नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तर मी आज तुम्हाला नारळाचे रेट का वाढायला लागलेत त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. पुढे या.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बघा, हा आहे साधा नारळ आणि हा आहे कुमटा नारळ.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
आता बाजारपेठेत नारळाची आवक खूप कमी आहे, कारण आता सणांमुळे आपल्याला हिंदू सण चालू झाले, त्यामुळे आपल्याला नारळ लागतात मोठ्या प्रमाणावर. त्यामुळे नारळांच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
हा नारळ पहिला वीस रुपयाला मिळत होता, पेंडीचा नारळ. तो आता जवळजवळ तीस ते चाळीस रुपयाच्या रेंजमध्ये बाजारपेठेत तुम्हाला मिळायला लागलाय. आणि ह्या नारळाची किंमत, कुमटा नारळ याची किंमत पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये मार्केटमध्ये होती. आता जवळजवळ साठ ते सत्तर रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये मिळतोय. याचं कारण असं आहे,
हाँ, लेकिन ऐन वक्त पे वो क्या गोलियां चली तुम लोगों पे?
रेट वाढण्याचं कारण म्हणजे बाजारपेठेत आवक खूपच कमी आहे, त्यामुळे मागणी जास्त आहे ग्राहकांची, पण अ, वस्तू मार्केटमध्ये खूप कमी आहे, शॉर्टेज आहे. त्यामुळे नारळांचा रेट वाढत आहे आणि त्यामुळे ग्राहकांना खूप महाग मिळत आहे आता सध्याला. आता तुम्ही विचार केला तर बघा, तुम्ही एक नारळ वीस रुपयाच्या किमतीत मिळतोय, तो चाळीस रुपयाला मिळत आहे.
जिया, मंजिल को भुला कर जिया तो क्या जिया अगर.
पण हाच रेट ना दिवाळीनंतर तुम्हाला परत वीस रुपये ते पंचवीस रुपयाच्या रेंजमध्येच मिळणार आहे, कारण त्यावेळी एवढ्या आवक तर फुल असणार आहे, पण मागणी कमी असणार आहे ग्राहकांची. त्यामुळे रेट आपोआप कमी होतोय, स्टॉक भरपूर निर्माण होतोय, त्यामुळे बाजारपेठेत रेटची कमतरता भासते. आता बऱ्याच जणांना असाही प्रश्न पडतो की नारळाचं सीझन हे प्रॉपर कोणत्या महिन्यात असतं किंवा नारळ जास्त कधी अ, पिकतात. तर असं काही नसते मित्रांनो, बारा महिने नारळ आपल्या घरापाशी झाड असते, सगळ्यांना हे तर माहीतच असते.
कैसा लगा मेरा मजाक?
नारळ हे बारा महिने तुम्हाला मिळत असतात, पण किंमत ठरते ती मागणीवरून. ग्राहकांची जशी मागणी असेल त्या पद्धतीने बाजारपेठेत वस्तूची जी आवक कमी जास्त होत असते त्यानुसार त्याची किंमत ठरत असते. धन्यवाद.